या संदर्भातच आज आम्ही बैठक घेतली. दोन हजार अठरा साली आपण एक मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना, कृषी वाहिनी योजना सुरू केली होती, ज्यामध्ये जे काही आपले ॲग्रिकल्चर फीडर आहेत हे फीडर डिस्ट्रीब्युटेड सोलरवर टाकायचे, जेणेकरून त्या ठिकाणी दिवसा आपल्याला शेतकऱ्यांना वीज देता येईल. त्या काळामध्ये साधारण दोनशे मेगावॅटचं काम आपण पूर्ण केलं होतं आणि काही काम हे प्रगतीपथावर होतं, पण नंतरच्या काळामध्ये त्याला थोडासा ब्रेक बसला होता. आज पुन्हा एकदा ही योजना आम्ही फास्ट ट्रॅकवर आणली आहे आणि यावर्षी म्हणजे पुढच्या एका वर्षामध्ये किमान तीस टक्के ॲग्रिकल्चर फीडर हे सौर ऊर्जेवर कसे आणता येतील, जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसा वीज आपल्याला देता येईल, या संदर्भात आज आम्ही निर्णय केला आहे. यासोबत अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना किंवा स्ट्रीट लाईट बिल न भरल्यामुळे त्या ठिकाणी बंद आहे आणि या बिलांवर व्याज, चक्रवाढ व्याज असं वाढत वाढत एकीकडे महावितरणची थकबाकी देखील मोठ्या प्रमाणात दिसते आणि दुसरीकडे या गावांना देखील अडचणीचा सामना करावा लागतोय. आणि म्हणून या संदर्भात आता जुनी सगळी थकबाकी ही वन टाइम सेटलमेंट सारखी महावितरण आणि राज्य सरकारने या ठिकाणी त्याचा निर्णय करावा आणि मग राज्य सरकारने ती थकबाकी भरावी आणि प्रॉस्पेक्टिव्हली ग्रामपंचायतीने त्या संदर्भात जी काही राज्य सरकार मदत करेल त्या मदतीतून ही बिलं भरावी आणि सगळ्या योजना या तात्काळ सुरू कराव्यात. जिथे पथदिवे बंद असतील, जिथे पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद असतील, हे सगळं तात्काळ सुरू करावं, याही संदर्भातला एक निर्णय आज आपण त्या ठिकाणी घेतलाय. यासोबत साधारणपणे दोन हजार एकोणीस पासनाचे कृषी पंपाचे पेड पेंडिंग आपले आहेत आणि जवळजवळ सव्वा लाख लोक शेतकऱ्यांनी कृषी पंपाकरता अर्ज केलेला आहे. त्या सगळ्यांना केंद्र सरकारची कुसुम योजना आणि राज्य सरकारची योजना याच्या अंतर्गत ज्या ज्या ठिकाणी फिजिबल आहे त्या त्या ठिकाणी या सगळ्या पेड पेंडिंगला आपण प्रयत्न करून पुढच्या सहा महिन्यामध्ये सोलर पंप्स देऊन आणि त्यांची डिमांड पूर्ण करावी. आणि यासोबत आपल्या ज्या उपसा सिंचन योजना आहेत, या उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी आपला जो जमीनही आहे, जागाही आहे, त्यामुळे या उपसा सिंचन योजना सोलरवर कशा टाकता येतील आणि त्यातनं एकीकडे इलेक्ट्रिसिटीची बचत होईल, दुसरीकडे आज आपण खूप मोठ्या प्रमाणात त्यात सबसिडी देतो. सात रुपयाला वीज पडते आणि आपण एक रुपया तीस पैसे हे त्या ठिकाणी वसूल करतो. आणि आपण जर सोलर वीज तयार केली तर ती तीन रुपये वीस पैशांनी आपल्याला पडेल. म्हणजे साधारणपणे साडेतीन पावणे चार रुपये किंवा चार रुपयाचा ची बचत आपल्याला त्यात करता येईल. तर त्याही संदर्भात त्या जागा आयडेंटिफाय करून, तशा योजना आयडेंटिफाय करून त्याही संदर्भातला प्रपोजल जे आहे हे तयार करण्यास सांगण्यात आलेलं आहे.
सर, सर्वदूर आपण पाऊस पाहत आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान आहे, अ, अ, मृत्यूही अनेक ठिकाणी झालेला आहे. सरकारच्या मदतीची यावेळेस गरज लागणार आहे, त्याबद्दलचा काय आहे?
तात्काळ ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्या त्या ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. जिथे दुर्दैवाने कोणी मृत्युमुखी पडलं असेल तिथे त्यांना एनडीआरएफच्या माध्यमातून तात्काळ मदत देण्याचा देखील या ठिकाणी निर्देश देण्यात आले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त सातत्याने आढावा घेऊन त्या त्या ठिकाणी आवश्यक त्या सोयी तयार करायच्या याही संदर्भातले निर्देश दिले आहेत. आपण बघितलं असेल, गडचिरोलीला निर्देश देताना मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की लोकांची राहण्याची खाण्याची चांगली सोय करा, ठेवल्यासारखं ठेवू नका आणि जिथे थोडाही धोका असेल तिथे ॲडव्हान्स जागा तयार करून ठेवा आणि ॲडव्हान्स इव्हॅक्युएशन करा, जेणेकरून प्रॉपर्टी आणि माणसं यांचं फार नुकसान होणार नाही. तर त्या दृष्टीने सगळे निर्देश दिलेले आहेत.
सर, एकीकडे सर्वांचं लक्ष आहे का राष्ट्रपती पदाच्या उमेदवार द्रौपदी मुर्मू येत आहेत.
सर, मागच्या सरकारच्या काळात
खुद्द शिवसेनेने सुद्धा पाठिंबा जाहीरच केलेला आहे उघडपणे, याकडे कशा पद्धतीने?
असं आहे की राष्ट्रपती पदाच्या उमेदवार श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांची उमेदवारी देशभरामध्ये स्वीकारली गेली आहे आणि राष्ट्रपतीचं इलेक्शन हे काही पार्टी लाईनवर नसतं. राष्ट्रपतीच्या इलेक्शनला व्हीप देखील नसतो. राष्ट्रपती हे सगळ्यांचे असतात. ठीक आहे की कुठली तरी कोणीतरी त्यांना स्पॉन्सर करतात, तसं यांना एनडीएने स्पॉन्सर केलंय, पण नॉन एनडीए अनेक सरकारांनी किंवा अनेक पक्षांनी त्यांना समर्थन दिलंय. त्यामुळे शिवसेनेने समर्थन दिलं असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे. माझं तर मत असं आहे की साधारणतः श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारख्या उमेदवाराची निवड ही त्या ठिकाणी बिनविरोध झाली असती तरी चांगलं झालं असतं, पण आता निवडणुका आहेत तर सर्वांनीच त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा अशी आमची अपेक्षा.
सर, मंत्रिमंडळाचा विस्तार कधी अपेक्षित आहे?
फडणवीस साहब, हिंदी में जानना चाहेंगे, आपसे दिशा से आज बैठक हुई, बैठक में क्या कुछ निर्णय लिया गया?
सगळ्यांना.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराची तारीख ठरली की सगळ्यात पहिले तुम्हाला कळवून देऊ.
तर साधारणतः कधी होऊ शकतो सर?
फडणवीस सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज सह्याद्री में आपकी बैठक थी,
बैठक में क्या कोई महत्वपूर्ण निर्णय?
देखिए, हमारे माननीय मुख्यमंत्री जी ने ये मंशा व्यक्त की थी कि आज किसानों को रात में जो बिजली मिलती है, रात में खेती किसानी करना आसान नहीं होता, उनको दिन में बिजली मिलनी चाहिए. इसलिए हमने एक मुख्यमंत्री सौर कृषि वाहिनी योजना तैयार की है, जिसके तहत एग्रीकल्चर फीडर को सोलार पर लाने का काम हम कर रहे हैं, जिसके कारण महावितरण के पैसे भी बचेंगे और किसानों को दिन में बिजली मिलेगी. इसका एक पायलट प्रोजेक्ट हमने दो हज़ार अठारह दो हज़ार उन्नीस में किया था, वो सक्सेसफुल हुआ था. अब उसको फास्ट ट्रैक करके अगले एक साल में तीस प्रतिशत हम लोग जो हमारे एग्री फीडर है उसको सोलार पर कैसे लाए, इसका प्रयास हम लोग कर रहे हैं. इसके साथ साथ जो लिफ्ट इरिगेशन हमारी स्कीम्स होती है उसको सोलार पर कैसे लाया जाए, इसका प्रयास हम लोग कर रहे हैं. साथ ही में जो ग्राम पंचायतें हैं जहां पर बिजली का बिल न भरने से या तो स्ट्रीट लाइट कटे हैं या पानी का कनेक्शन कटा है, उनकी जो पुरानी जितनी उनके पैसा बकाया है वो सारा का सारा बकाया सरकार की ओर से भरे और प्रॉस्पेक्टिवली उनको मदद करके उनका बिल ठीक से भरा जाए, इस दृष्टि से योजना तैयार करने को भी आज हमने आदेशित किया है. और इसके साथ साथ हम लोगों ने कई अलग अलग चीज़ों पर जो हमारी इलेक्ट्रिसिटी विभाग है उससे कई अलग अलग चीज़ों के ऊपर हम लोगों ने उसका मुआयना किया.
फडणवीस, जिस तरह से महाराष्ट्र में कई जिलों में हम देख रहे हैं बारिश हो रही है, कई किसानों के खेत नुकसान हुए, सरकार किस तरह से उनको मुआवजा, किस तरह मदद?
देखिए, मुख्यमंत्री जी ने तुरंत ये घोषणा की कि जहां पर इस प्रकार से बारिश ज़्यादा हुई है वहां पर सर्वे तुरंत किया जाए, सर्वे का रिपोर्ट तुरंत दिया जाए, उनको जो भी आकस्मिक मदद देनी पड़ती है वो दी जाए. साथ साथ अगर कहीं दुर्दैव से मृत्यु हुई है तो उन लोगों को जो मुआवजा देना पड़ता है वो मुआवजा तुरंत दिया जाए.
सर, एक लास्ट सवाल, जिस तरह से उद्धव ठाकरे ने कल समर्थन दिया, एन डी ए के जो प्रेसिडेंट कैंडिडेट को समर्थन दिया है, किस तरह से देखेंगे?
देखिए, मुझे इस बात की खुशी है. देखिए, एन डी ए की जो हमारी उम्मीदवार है श्रीमती मुर्मू जी, द्रौपदी मुर्मू जी, इनको देश भर से समर्थन मिल रहा है और नॉन एन डी ए पार्टीज भी उनको समर्थन दे रही है. मूलतः हमारे राष्ट्रपति जो होते हैं वो किसी पार्टी के नहीं होते, भले ही उनको एन डी ए ने स्पॉन्सर किया हो, लेकिन वो पूरे देश के होते हैं. और मेरा विश्वास है कि इतने अच्छे उम्मीदवार आज हमको मिले. अव्वल तो ये होना चाहिए था कि आ, उनका चुनाव निर्विरोध होना चाहिए था, लेकिन अब चूंकि सामने उम्मीदवार है, मैं अपेक्षा व्यक्त करता हूं कि सारे के सारे लोग आ, अपने विवेक का इस्तेमाल करते हुए द्रौपदी मुर्मू जी को ही मतदान करेंगे और वो निश्चित रूप से एक लैंडस्लाइड विक्ट्री उनको मिलेगी.
धन्यवाद.
चलो.